वयवारी नमुना क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एक. यमुना, राधा आणि संगीता यांच्या तीन वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज ब्याऐंशी वर्षे होती, तर त्यांच्या आजच्या वयाची बेरीज किती असेल? एक पंच्याऐंशी वर्षे, दोन ब्याण्णव वर्षे, तीन एक्क्याण्णव वर्षे, चार अठ्ठ्याऐंशी वर्षे. स्पष्टीकरण. तीन वर्षापूर्वीच्या तिघींच्या वयाची बेरीज ब्याऐंशी वर्षे होती. आजचे वय प्रत्येकी तीन वर्षांनी वाढलेले असेल. तिघेजण आहेत म्हणून तीन गुणिले तीन बरोबर नऊ. तीन वर्षापूर्वीचे वय ब्याऐंशी अधिक नऊ बरोबर एक्क्याण्णव. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक तीन एक्क्याण्णव वर्षे. आता यासारखीच पुढील उदाहरणे तुम्ही सोडवा. प्रश्न क्रमांक एक. सुमन आणि गौरी यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज सव्वीस वर्षे होती, तर त्यांच्या आजच्या वयाची बेरीज किती असेल? पर्याय एक छत्तीस वर्षे, दोन सदतीस वर्षे, तीन चाळीस वर्षे, चार एक्केचाळीस वर्षे. प्रश्न क्रमांक दोन. आदित्य, यशराज व अभिजित यांच्या चार वर्षानंतरच्या वयाची बेरीज पासष्ट वर्षे होईल, तर त्यांच्या आजच्या वयाची बेरीज किती असेल? पर्याय एक पन्नास वर्षे, दोन एकावन्न वर्षे, तीन बावन्न वर्षे, चार त्रेपन्न वर्षे. प्रश्न क्रमांक तीन. राहुल, अंकिता, अमन आणि सुधीर यांच्या तीन वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज सत्तर वर्षे होती, तर त्यांच्या आजच्या वयाची बेरीज किती असेल? पर्याय एक पंच्याऐंशी वर्षे, दोन ब्याण्णव वर्षे, तीन एक्क्याण्णव वर्षे, चार अठ्ठ्याऐंशी वर्षे. प्रश्न क्रमांक चार. अखिलेश, शंतनू, रियाज, समीर आणि गौरव यांच्या नऊ वर्षानंतरच्या वयाची बेरीज एकशे पंधरा वर्षे होईल, तर त्यांच्या आजच्या वयाची बेरीज किती असेल? पर्याय एक पासष्ट वर्षे, दोन अडुसष्ट वर्षे, तीन सत्तर वर्षे, चार एकाहत्तर वर्षे. प्रश्न क्रमांक पाच. सीता व गीता यांच्या बारा वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज एकोणसत्तर वर्षे होती, तर त्यांच्या आजच्या वयाची बेरीज किती? पर्याय एक एकोणनव्वद वर्षे, दोन एक्क्याण्णव वर्षे, तीन एकाहत्तर वर्षे, चार त्र्याण्णव वर्षे.